विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता पहिली भाग 1 मराठी माध्यम यातील घटक आहे. बघा बरं कोणता घटक आहे. घटक आहे अक्षर ओळख क म आ ल. यातील उपघटक आहे क ची ओळख. क ची ओळख आपण या ठिकाणी करूया. अध्ययन निष्पत्ती वर्णमालेतील अक्षरे व ध्वनी ओळखतात. चित्रातील सूक्ष्म व दृश्य पैलूंचे बारकाईने निरीक्षण करतात. ही अध्ययन निष्पत्ती आहे. लेखन शिकताना ऐकलेले आणि आपल्या मनातील विकास स्तरानुसार आडव्या तिरप्या रेषा अक्षरे या माध्यमातून लिहिण्याचा प्रयत्न करतात. या अध्ययन निष्पत्ती यातून साध्य होतात. क अक्षराची ओळख. चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. बघा बालमित्रांनो, आपल्याला विविध चित्रे पाहायला आवडतात. पहा बरं चित्र कोणती आहेत ही. या चित्राचे नाव काय आहे बरं? या चित्राचे नाव आहे कप. कप. चित्राचे नाव आहे कप. हे चित्र बघ बरं. हे चित्र कशाचे आहे? याच्यामध्ये आपण कपडे ठेवतो, पुस्तके ठेवतो. कशाचे आहे बरं हे चित्र? चित्राचे नाव आहे कपाट. क पा ट कपाट. मुलांनो, या चित्रातील वस्तू कोठे असते बरं? स्वयंपाकघरात असते ना. काय बरं या चित्राचं नाव? चित्राचे नाव आहे कढई. क ढ ई. हे चित्र बघा बरं, कशाचे चित्र आहे हे? आपल्याला खायला आवडतं ना. या चित्रातील वस्तू काय बरं नाव असेल याचं? याचं नाव आहे कणीस. क नी स. सर्वांना चित्रे आवडलीत ना? क आवाज ऐक, क अक्षर पहा, क अक्षराला वर्तुळ कर. क का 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 का. क या अक्षराभोवती वर्तुळ केलेले आहे. पुन्हा क या अक्षराभोवती वर्तुळ केलेले आहे. नाक नाक. क या अक्षराभोवती वर्तुळ केलेले आहे.
सकाळ, स का ळ. क या अक्षराभोवती वर्तुळ आपण करणार आहोत. या ठिकाणी वर्तुळ केलेले आहे. पुढला शब्द कोणता आहे पहा. कळी, क ळी. या ठिकाणी क या आवाजाला क या अक्षराभोवती वर्तुळ केलेले आहे. कळी. क. काकडी, का क डी. यामध्ये क या अक्षराभोवती वर्तुळ केलेले आहे. पुन्हा क या अक्षराभोवती वर्तुळ केलेले आहे. कपाळ, क पा ळ. क या आवाजाच्या अक्षराभोवती वर्तुळ केलेले आहे. क. पुढचा आवाज ऐक हं, कोणता आवाज आहे बघ बरं. झोका, झो का. यामध्ये क या अक्षराभोवती वर्तुळ केलेले आहे. झोका, क या अक्षराभोवती वर्तुळ केलेले आहे. पुढला आवाज कोणता आहे बरं? पुढला आवाज आहे मका, म का. यामध्ये क या अक्षराभोवती वर्तुळ केलेले आहे. बाणाने दाखवलेल्या वर्तुळाकडे लक्ष दे आणि म्हण क क क. पुन्हा क. बाणातील अक्षर आहे क. पुन्हा क क. बाण ज्या वर्तुळावर आहे तेथील अक्षर आहे क क. पुन्हा पहा क. क ची गंमतच आहे ना. क चे लेखन करूया. गिरव, लिही, म्हण. क कसे लिहितात पहा. क अशा पद्धतीने लिहितात. आपण पाटीवर सुद्धा पाटीवरील पेन्सिलने क असे लिहूया. वहीवर सुद्धा आपण पेन्सिलने क अशा पद्धतीने लिहूया. क लिहायला आवडलं ना? चित्र बघ. ज्या चित्राच्या नावाची सुरुवात क ने होते त्या चित्राला वर्तुळ कर. बघा बरं, चित्र कशाचे आहे हे? चित्र आहे, चित्राचे नाव आहे कप.
या चित्राचे नाव आहे मोर. ज्या चित्रावर बाण दाखवला आहे तिकडे लक्ष द्या. या चित्राचे नाव आहे कबूतर. कबुतराचे हे चित्र आहे. आपल्याला कबूतर आवडतं ना? हे आहेत लाडू. या चित्राचे नाव आहे लाडू. पुढले चित्र बघा बरं. या चित्राचे नाव आहे काकडी. पुढले चित्र बघा बरं. चित्राचे नाव आहे, अरे वा वा, रंगीबेरंगी मासा आहे. या चित्राचे नाव आहे मासा. ज्या चित्राच्या नावाची सुरुवात क ने होते त्या चित्राभोवती वर्तुळ करूया. ज्या चित्रावर बाण आहे तेथे लक्ष द्या. हे चित्र आहे कप. नावाची सुरुवात क ने होते म्हणून त्याला वर्तुळ केले आहे. पुढील चित्र आहे मोर. मोर हे चित्र आहे. नावाची सुरुवात म ने होते. पुढील चित्र आहे कबूतर. यामध्ये नावाची सुरुवात क ने होते म्हणून त्याला वर्तुळ केलेले आहे. पुढचे चित्र आहे लाडू. नावाची सुरुवात ल ने होते. पुढील चित्र आहे काकडी. काकडी या चित्राचे नाव आहे, सुरुवात होते क ने म्हणून त्याला वर्तुळ केलेले आहे. पुढील चित्र आहे मासा. मासा या चित्राच्या नावाची सुरुवात म ने होते म्हणून त्याला वर्तुळ केलेले नाही. बघा बरं, यामध्ये कप, कप या चित्राला वर्तुळ केलेले आहे. कबूतर या चित्राला वर्तुळ केलेले आहे. काकडी, काकडी या चित्राला वर्तुळ केलेले आहे. अशा पद्धतीनं ही क ची गंमत आपण विविध चित्रांच्या साहाय्याने पाहिलेली आहे. आवडलं ना तुम्हा सर्वांना ही क ची गंमत? निश्चितच आवडली असेल.